एक तर अजूनही आमचं ठाम मत आहे की आमच्या माधुरीला काहीही झालेलं नाही, ती अत्यंत सुदृढ आहे. ठीक आहे, रिपोर्ट मॅनेज केले गेले, काय केलं त्याच्यातून कसे आदेश केले गेले या खोलात मी जात नाही. ते राज्य सरकार आणि वनतारा त्यांनी ठरवावं, परंतु आमची माधुरी सुदृढ आहे असं आमचं मत आहे आणि तरीसुद्धा तिच्यावर उपचार करायला पाहिजे असं त्यांना वाटत असेल तर मठाची भरपूर जागा आहे, त्या जागेत येऊन त्यांनी माधुरीवर उपचार करावेत. मठ त्यांना सहकार्य करेल, इथली जनता त्यांना सहकार्य करेल.
काय
असल्या फालतू लोकांच्या बडबडीकडे लक्ष द्यायचं नसतं. त्याची लायकी काय आहे ते विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या वेळी दिसलं, पोलिसांचे दोन रट्टे बसल्यावर त्याला सगळं आठवलेलं होतं. त्यामुळे ह्याच्यावर काय फार बोलावं असं मला वाटत नाही.
त्यांनी तीन ऑप्शन्स दिलेले आहेत, काय सांगाल?
मागे या.
खाली खाली घ्या त्याला, इकडे असं.
वनतारा सुद्धा सुप्रीम कोर्टातल्या या पिटिशनमध्ये पार्टी व्हायला तयार आहे असं मुख्यमंत्र्यांनी ट्विट केलेलं मीही वाचलेलं आहे. परंतु न्यायालयीन कामकाजामध्ये अडकून वेळ काढण्यापेक्षा आमचं स्पष्ट मत असं आहे की महामहिम राष्ट्रपतींनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि सरळ जनभावनेची दखल घेऊन हा हत्ती नांदणी मठाकडे सुपूर्द करण्याचा आदेश द्यावेत. ज्या पद्धतीनं जलिकट्टूच्या बाबतीत महामहिम राष्ट्रपतींनी हस्तक्षेप केला होता आणि जलिकट्टू पुन्हा सुरू झाले, तीच पद्धत इथं अवलंबण्याची गरज आहे.
श्रीकांत पाटील थोडं माग.
कारण संपूर्ण महाराष्ट्रातला सर्वच जनता आता माधुरीला परत आणण्यासाठी आतुरलेली आहे आणि जनभावनेचा जरा तरी विचार केला पाहिजे. एक तर अजूनही आमचं ठाम मत आहे की आमच्या माधुरीला काहीही झालेलं नाही, ती अत्यंत सुदृढ आहे. ठीक आहे, रिपोर्ट मॅनेज केले गेले, काय केलं त्याच्यातून कसे आदेश केले गेले या खोलात मी जात नाही, परंतु मुळातच सुदृढ असणाऱ्या माधुरीला अजून उपचाराची गरज नाही. पण तरीसुद्धा जर वनताराला असं वाटत असेल की अजून तिच्यावर उपचार व्हायला पाहिजेत तर अगदी वनताराच्याच देखरेखीखाली नांदणी मठामध्ये माधुरीला आणावं आणि त्यांच्या देखरेखीखाली त्यांनी उपचार करावेत. मठ आणि संपूर्ण इथली जनता त्यांना सहकार्य करायला तयार आहे.
राज्य सरकारच्या.
त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा कुठेही भंग होत नाही, कारण वनतारानं इथं येऊन उपचार करावेत. कारण अगदी त्यांना हायड्रोथेरपी करायची असेल तर नदी उपलब्ध आहे, अगदी एखाद्या तलावापेक्षा नदीतलं पाणी जास्त असतंय आणि त्यामुळं आणि बाकीचे जे काही बाकीचं काही तिला झालेलंच नाही, कारण तसाच तर तिनं 48 तास प्रवास केलाच नसता. आणि एवढा काय चमत्कार झाला की 24 तासात आता तर ते व्हिडिओ दाखवतात सगळीकडे की माधुरी कशी आनंद आता आहे आणि कशी फिरायला लागली आणि कशी पाण्यात खेळायला, म्हणजे याचा अर्थ ती सुदृढ आहे. तर सुदृढ आहे तर उपचारासाठी तुम्ही नेलेलं होतं, उपचार पूर्ण झालेले आहेत, आमच्या इथं आणून उरलेले उपचार पूर्ण करा.
तर या सगळ्या बैठकीमध्ये त्यांनी पुन्हा एकदा पुनरुच्चार केला, वंताराकडून केला गेला की आम्ही ती घेतलेली नाही, कोर्टानं आमच्याकडे दिली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे राज्य सरकारच्या वन विभागाच्या आधिपत्याखाली एक उपकेंद्र या ठिकाणी करण्यासंदर्भात देखील त्यांनी सांगितलं.
ते राज्य सरकार आणि वनतारा त्यांनी ठरवावं, परंतु आमची माधुरी सुदृढ आहे असं आमचं मत आहे आणि तरीसुद्धा तिच्यावर उपचार करायला पाहिजे असं त्यांना वाटत असेल तर मठाची भरपूर जागा आहे, त्या जागेत येऊन त्यांनी माधुरीवर उपचार करावेत. मठ त्यांना सहकार्य करेल, इथली जनता त्यांना सहकार्य करेल.
साहेब, तुम्ही 2018ला जे पत्र दिलं होतं त्या संदर्भात वन विभागानं कुठलीच हालचाल केली नाही. त्यावेळी वनमंत्री कोण होते आणि त्यांच्याकडून काही खुलासा मागण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे काही तुम्ही
त्यावेळी वनमंत्री माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळी मलाही आठवत नाही, बघायला पाहिजे कोण होते वनमंत्री, कारण वनमंत्री हे काय ग्लॅमरस खातं नाही आहे.
सुधीर मुनगंटीवार.
मुनगंटीवार.
नाही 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 नाही, महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी, त्यामुळे मला नेमकं आठवत नाही कोण मंत्री होते, पण वनमंत्र्यांच्याकडे पाठवलं तर परंतु त्याचा रिस्पॉन्स मिळाला नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि मग सरकार सहकार्य करत नाही म्हटल्यानंतर आम्ही काय हात बांधून बसलो नाही, आम्ही आमच्या पद्धतीनं प्रयत्न केले आणि माहूतला शोधून आणला आणि आम्ही आमचा उपचार केला. आता हत्ती सुदृढ आहे.
पण कालच्या बैठकीमध्ये काल
वनताराला हत्ती नेत असताना या ठिकाणी आपण पाहिलं की 3-3, 4-4 कोटीची चर्चा होते, आरोप केले जातात. सांगलीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा आरोप झालेला आहे. कसं पाहता, कारण तुम्ही गंभीररित्या त्याच्यावर आरोप केलेले होते.
आता एका घटनेचं तर मी पूर्वीच उल्लेख केलेला आहे की माझ्याकडंच अर्थात देणगी असं त्याला गोंडस नाव दिलेलं होतं आणि आता तासगावच्या विश्वस्तांनी सुद्धा म्हटलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी असल्याशिवाय, आणि हे पेटामार्फत व्हायला लागलेलं आहे. खरं तर पेटाकडे एवढा पैसा कुठला येतो हा एक संशोधनाचा विषय आहे.
साहेब, एकूणच माधुरी संदर्भात जे राज्यामध्ये आणि देशात वातावरण तयार झालेलं आहे तर त्याच्या विरोधात आता काही रील स्टार्स असतात. मुंबईतला एक हिंदुस्थानी भाऊ नावाचा एक व्यक्ती आहे, तो रीलच्या माध्यमातून कोल्हापूरकरांना अर्वाच्य शिवीगाळ करतोय, अंबानींची बाजू घेताना मोठ्या प्रमाणात दिसतोय, तुमच्या नावाचा उल्लेख करताना दिसतोय.
श्रीकांत.
काय त्याला काय सांगायचं तुम्हाला, त्याला काय सूचना, इशारा?
तुम्ही राजकारणासाठी या विषयाचा वापर करता अशा प्रकारचा गंभीर आरोप तुमच्यावर केला आहे.
असल्या फालतू लोकांच्या बडबडीकडे लक्ष द्यायचं नसतं. त्याची लायकी काय आहे ते विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या वेळी दिसलं. पोलिसांचे दोन रट्टे बसल्यावर त्याला सगळं आठवलेलं होतं. त्यामुळे ह्याच्यावर काय फार बोलावं असं मला वाटत नाही.
यापुढच्या काळामध्ये कशा प्रकारचं आंदोलन असणार आहे? कारण आपण पाहतो की बैठक झाली, चर्चा झाली, पुढं काय हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा व्याप्ती.
कालच्या बैठकीत तुम्ही व्याप्ती वाढवणार असल्याचं म्हटलं.
कायद्याच्या कचाट्यात आमच्या माधुरीला अडकवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही ते आमचं जनआंदोलन थांबवणार नाही आहे. आमचं म्हणणं आहे, मी पुन्हा सांगतो की माधुरी आमची सुदृढच आहे, तिच्यावर अधिक उपचाराची गरज नाही असं आमचं म्हणणं आहे. कोर्टानं तिला कोर्टाची दिशाभूल केली गेली, उपचाराची गरज आहे असं सांगितलं गेलं, म्हणून कोर्टानं तिला वनतारामध्ये पाठवायला सांगितलं. जर माधुरी सुदृढच असेल तर कोर्टाचा अवमान करायचा प्रश्नच येत नाही. आणि तरीसुद्धा सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे तर कोर्टाचाही मान राखा आणि माधुरीला इथं आणा आणि इथं मठाच्या विश्वस्तांच्या देखरेखीखाली, इथल्या भाविकांच्या देखरेखीखाली उपचार करा. आम्ही पूर्ण सहकार्य करायला तयार आहे.
कोल्हापुरामध्ये वनताराचं
राष्ट्रपतींना देखील आपण भेटणार असल्याचं मध्यंतरी सांगितलं गेलं होतं.
हो हो, कारण सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे म्हणून आम्ही राष्ट्रपतींना भेटून जलिकट्टूच्या बाबतीत जसा राष्ट्रपतींनी हस्तक्षेप केला आणि जनभावनेचा आदर केला, तसंच जनभावनेचा आदर करण्यासाठी राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करावा अशी मागणी करायला आम्ही भेटणार आहोत.
त्यांची काही वेळ घेतलेली आहे, पत्रव्यवहार काय झालेला आहे?
साहेब, कोल्हापुरामध्ये वन
एका बाजूला इकडे हे आंदोलन सुरू असताना दुसऱ्या बाजूला कबूतरखान्याच्या बाबत जैन समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते.
आक्रमक झालं.
खरं तर जैन समाज शांतताप्रिय समाज असा एक उल्लेख नेहमीच पाहायला मिळतो.
खरं तर त्या कबूतरखान्याचा नेमका विषय काय आम्हाला माहीत नाही, परंतु आमच्या हत्तीचा आणि त्या कबूतरखान्याचा काय संबंध जोडायचं काय कारण नाही आहे. तिथलं काय असेल ते तिथले त्याने बघावं, आम्ही काय त्याच्यात लक्ष घातलेलं
साहेब, कोल्हापुरामध्ये वनताराचं जे सेट होतं असं वाटतं, हे गाजर दाखवलं जात आहे का त्या पाठीमागे काही षडयंत्र आहे?
आणि दुसरीकडे ज्या वनतारावर तुम्ही आक्षेप नोंदवला होता त्याच
नाही. त्याच्यामध्ये कोल्हापूरला हत्तीचं सेंटर आणणं, त्याच्यासाठी जमीन उपलब्ध करून देणं, मग सरकारी कामाने 6 महिने थांब, त्याच्यामध्ये वेळ जाणं, आणि मग आमच्या माधुरीचं काय?
नाही, तुम्ही
तुम्हाला जे काय करायचं इथं कोल्हापुरात नंदनवन करा, आम्ही स्वागतच करू, पण पहिला माधुरीला इथं आणा.
वनताराच्या कार्यपद्धतीवर आक्षेप नोंदवला होता आणि त्यांचीच सेंटर यावं अशा प्रकारची भूमिका पुन्हा तुमची आहे, काय म्हणणं?
मी कुठलीही भूमिका घेतलेली नाही आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की माधुरीवर उपचार आमच्या डोळ्यासमोर झाले पाहिजेत.
श्रीकांत घाटे.
बाकी इतर प्राण्यांच्यावर उपचार करण्यासाठी जामनगरला उपचार करण्याच्या ऐवजी इथं करणार असेल आणि जे काही सेंटर करायचं असेल, समजा केलंच, मला माहीत नाही करणार आहेत का नाही, सरकारनं अनेक घोषणा केल्या, त्यातली ही घोषणा असू शकते. मुळामध्ये त्याच्यामध्ये कुठलंही संशोधन केंद्रामध्ये जनतेला थेट आत जाता आला पाहिजे, तिथं बघता आलं पाहिजे, त्यात ॲक्सेस असला पाहिजे. त्यात गुप्तता काय आहे, त्यात काय असं काही वेगळं गुप्त ठेवण्यासारखं काय आहे, किंवा काही शत्रू राष्ट्राला त्यातली काही माहिती मिळेल असं काही गुपित आहे काय? सगळ्या जनतेला खुलं ठेवलं पाहिजे.